ग्लास आहे, ग्लास समोर ठेवतोय.
भाऊ बाजूला.
गुलाल टाकतोय. हा गुलाल दोन्ही ग्लासमध्ये टाकतोय. हा गुलालापासून मी फूल तयार करतोय आणि ते फूल मी अध्यक्ष साहेबांचं आणि आमच्या PSI साहेबांचा सत्कार करतोय. हा ग्लास झाकलोय. ग्लास झाकल्यानंतर या ठिकाणी मी माझ्या दैवशक्तीने यावर मंत्र मारतोय. हे मंत्र मारल्यानंतर आता हे जाग्यावर फुलं होतात. दोन्ही गुलाल तुम्हाला पालथी करून दाखवलंय आणि यामध्ये गुलाल टाकलंय, त्याचे फुल झालेले आहे. सर,
पहा किती चमक आहे.
हे असे प्रयोग करून भोंदू बुवा बाबा आपल्याला सहजपणे फसवतात आणि आपण दिव्यांग आहात आणि आपण आपल्या दिव्यांगामुळं आपण आधीच ग्रस्त त्रास असते, पण असे भोंदू बुवा बाबा तुमचं हे असं अपंगत्व किंवा हे सगळं घालवण्यासाठी मी तुम्हाला काहीतरी चांगलं करतो असं म्हणून असं काहीतरी जादूचा प्रयोग, असं चमत्काराचा प्रयोग दाखवून आपली फसवणूक करतात. तर अशा प्रयोगापासून तुम्ही बळी पडू नये. असे अनेक म्हणजे तुम्हाला दिव्यांग व्यक्तींना इथून पायापासून चालता येत नाही अशा लोकांना इथून पाणी काढतो. असं माझ्याकडे ते बॉटल आता थोडंसं खराब झालेलं आहे, त्याचे एक प्रयोग आहे की ते असं बॉटल पायाला लावलं की ऑटोमॅटिक मधून पिवळं पाणी आल्यासारखं वाटतं, पण तसं येत नाही. तर त्यामध्ये एक मॅजिक बॉटल असते. असे बॉटल लावून लाडका एक गाव आहे लोह्यामध्ये, त्या ठिकाणी जवळपास 40,000 रुपये भोंदूबुवा नेलेले आहे अशा लोकांकडून की हा या घरामध्ये पाणी भरलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला अपंगत्व आलेलं आहे आणि हे घालवण्यासाठी मी हे जर पाणी काढलं की तुम्हाला काही दिवसांनी बरं वाटेल म्हणून फसवतात. तर अशा फसवणुकीला तुम्ही आधीच त्रास आणि या सगळ्या गोष्टीमधून बाहेर जात असतात. त्याच्यामध्ये अजून ह्या गोष्टी भोंदूबुवा बाबा आपल्याला फसवणूक करतात. त्यामुळं अशा कुठल्याही प्रयोगाला तुम्ही फसायचं नाही. त्या सगळ्या प्रयोगामागे विज्ञान आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला काही प्रयोग करून दाखवतोय. हा पहिला.